प्रतिप्रच्छद्रलेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासनो शुशेषा मुद्राय भद्राय रायते. सर्वात प्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करते व सुरुवात करते. शिवरायांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आज तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली तरी शिवराय आपल्या मनामनात आणि आपल्या नसानसात राज्य करीत आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकताच प्रत्येकाच्या मनात एक वेगळी शक्ती निर्माण होते. शिवरायांनी आपल्या अथक प्रयत्नातून आणि त्यागातून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपण त्यांच्याचमुळे आज हा दिवस बघू शकतो. परंतु परंतु कधी कधी सहज मनात विचार येतो, आज शिवराय असते तर? हो मित्रांनो, आज माझे राजे असते तर. आज मी दिविजा मुकेश जयश्री बोरसे, इयत्ता सातवी, L B H M S B S C school, Malegaon. आज शिवराय असते तर या विषयावर आपले मत आपल्यासमोर मांडण्याचे प्रयत्न करते. अहो, आज माझे राजे असते तर, माझे शिवराय असते तर न्यायनीतीचे राज्य असते. माता भगिनी ताट मानेने समाजात फिरू शकल्या असत्या. राजांनी दिले असते भान राज्यकर्त्यांना प्रजाच्या हिताचे. राजांनी घेतला असता सूड संधी साधू नीतिभ्रष्ट लोकांचा. राजे असते तर स्वराज्याचे झाले असते सुराज्य. राजे असते तर माणूस वागला असता माणसाशी माणसासारखा. शिवराय हे या पृथ्वीवरचे असे एकमेव राजे आहेत ज्यांच्या मृत्यूने त्यांचे वैर शत्रू ढसाढसा रडले होते. शत्रूलाही अभिमान वाटावा असे राजे स्वतःच्या प्रजेसाठी, स्वतःच्या आपल्या माणसांसाठी अहोरात्र लढले, व्यापून उरले आणि संघ तयार केला. कुणाच्या सत्तेत, कुणाच्या धर्मात त्यांनी ढवळाढवळ केली नाही. आणि मग ज्यावेळी पृथ्वीवर अनागोंदी तयार होतो, कुणीच कुणाचं ऐकून घ्यायला तयार होत नाही, आपलीच माणसे आपली वैर होतात, अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, राजे पुन्हा जन्माला या. परस्त्रीला मातेसमान मान असे म्हणणारे छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर श्रद्धा दिदीच्या शरीराचे पस्तीस तुकडे करणाऱ्या नराधमाला कडेलोट नाही तर हत्तीच्या पायाखाली दिले असते. राजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना मान सन्मान दिला. जात व धर्मांना आजही तिरस्काराची वागणूक दिली जाते. अशा जाती व धर्माच्या माणसांना माझ्या शिवरायांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. म्हणूनच की काय, राजांच्या प्रशासनात तसेच सैन्यात आणि अवतीभोवती अनेक प्रामाणिक मुस्लिम आणि अठरा पगड जातीचे लोक होते, जे त्यांचा जीव आपल्या महाराजांवर ओवाळून टाकण्यासाठी सदैव तयार असायचे. आज राजकारणात न्यायनीती आणि सत्तेला धारा नाही. सत्तेसाठी कोणत्याही थराला जाण्याची मानसिकता वाढत आहे. हेच नव्हे तर जिकडे सत्ता तिकडे आपण, अशा मनोवृत्तीच्या लोकांना स्वराज्यासाठी मेहनत देणाऱ्या राजांची सर काय येणार हो? म्हणूनच आज माझे शिवराय असते तर राज्यधर्माचे पालन करण्याची त्यांनी सक्ती केली असती. का का हा विचार माझ्या मनात डोकावून जातो. छत्रपती.
शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी शपथ घेतली त्यावेळेस रायरेश्वराच्या मंदिरात त्यांची लहान सवंगडी, त्यांचे लहान मावळे त्यांच्या सोबत होती. परंतु आज काळ बदलला आहे. त्या काळी दांडपट्टा चालवणे, घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, पोहणे, डोंगरांवर चढणे, मैदानी खेळ खेळणे असे मुलांचे छंद होते. पण या सगळ्या छंदांची एका इडियट बॉक्सने म्हणजेच मोबाईलने त्यांची जागा घेतली आहे. काटक, शूर, धाडसी मुलांची महाराष्ट्राची ओळख पुसली जात आहे. अशा काळामध्ये माझे राजे, माझे शिवराय असते तर त्यांनी नक्कीच या शूरवीरांचा इतिहास, त्यांचे शौर्य, त्यांचे पराक्रम आणि शारीरिक क्षमतेचा सुवर्ण काळ स्वराज्यात आणला असता. मोबाईलचे नव्हे तर शौर्याचे, मैदानी खेळाचे चाहते बनलो असतो. आज आज माझे राजे असते तर खूप काही वेगळे घडले असते. म्हणून एकच सांगते, हिंदू संस्कृती जपा, आपला हिंदू सनातन धर्म जपा आणि पुढे जा. शेवटी एकच सांगते, राजे पुन्हा जन्माला या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.